नमस्कार शेतकरी बंधनो मी विजय पवार आज आपण या ठिकाणी बारलोनी या ठिकाणी बाळासाहेब नवले यांच्या प्लॉटवरती आहे आणि या ठिकाणी त्रिमूर्ती हायटेक नर्सरी प्रोप्रायटर तानाजी नवगिरे या ठिकाणी आहेत आणि त्यांना कुंदन वानाविषयी काय वाटलं हे त्यांनी आपल्याला दोन मिनिटात मनोबत सांगावं नमस्कार मी त्रिमूर्ती हायटेक नर्सरीचा सर्व सर्वात तानाजी नवगिरे आपण बारलोनी गावामध्ये कुंदन खरपूरचा प्लॉट पाहण्यासाठी आलतो मला अतिशय आनंद होतोय की शेतकऱ्यांनी प्लॉट एकदम योग्य पद्धतीने सांभाळलेला आहे फळाची साईज चमक आणि क्वालिटी एकदम मेंटेन केलेली आहे जबरदस्त असा प्लॉट आहे तुम्ही बघू शकता फळाची साईज वगैरे चमक वगैरे हे पाहू शकतो की सेटिंग किंवा आणि फळाची साईज कशी आहे या ठिकाणी बघू शकतो आपण तसेच या ठिकाणी आज आपल्याला ए, मुन्ना आ, हे मुन्ना शेत करमाळा हे व्यापारी आलेले त्यांना सुद्धा कुंदनवानाविषयी आपण त्यांना विचारू की आपल्याला काय वाटतं कुंदनवान म्हणजे आम्ही जास्त करून व्यापारी वर्ग जे आहे कुंदनवानाला जास्त हे करतो म्हणजे पसंती देतो कारण की कुंदनवान हे असं आहे की लॉंग रूटला म्हणजे एक फोट बहात पण जाण्यासाठी म्हणजे जे वजन आहे ते पण चांगले आणि लाँग लॉंग रूटसाठी जाण्यासाठी पण हे चांगले बजास मजबूत आणि टिकाऊ आहे आणि जास्त करून या कुंदन व्हरायटीला बाहेर पण त्याची पसंती आहे ओके थँक्यू जे आज मार्केटचे जे कहलील कस्टमर आहे ते कुठलं फळ मागतोय जास्त करून कुंदनला आजकाल जास्त मागणी का तर त्याची जी, जी टेस्ट, okay. आ, जी जी टेस्ट आहे ओके आणि म्हणजे टेस्ट आहे ते ह्याच्यामध्ये ओके शाइनिंग आणि क्वालिटी आणि जी सेंटमेंट टॉप आहे त्याच्यावर पण जास्त करून मागणी नमस्कार आपण बघू शकता की दुसऱ्या जे इतर वाण आहेत त्याला एवढी नेटिंग येऊ शकत नाही बघू शकता नेटिंग आणि आणि क्वालिटी जबरदस्त आहे आणि मार्केटला याचा डिमांड जास्त आहे ओके okay, थँक्यू या ठिकाणी सद्गुरु नर्सरी केम या ठिकाणी बाजीराव तळेकर सुद्धा आहेत आणि त्यांना विचारलं की आपल्याला काय वाटतं या ठिकाणी प्लॉटवर आल्यानंतर की त्याने आपलं दोन मिनिटं मनोगत सांगतो बाजीराव तळेकर सद्गुरु नर्सरी केम कुंदन हा अशी ओराटे हो आहे की लोकांना मार्केटला जास्त व्यापाऱ्यांची पसंती आणि नर्सरीमध्ये म्हणलं तर ऐंशी टक्के की कुंदनी मान माग जातं की कुंदन होराटे व्यापाऱ्यांचे झालं परत लांब पल्ल्याला नेण्यासाठी शेतकऱ्यांची एक नंबर पसंती आणि ऐंशी टक्के साईज परत महागराणारा माल होणार नाही याच्यामध्ये की जर माल टोटल बघितला तर महागराणारा एकही माल नाही गिरायकांची बऱ्यापैकी ऐंशी टक्के पसंती कुंदनवाना ओके थँक्यू okay, धन्यवाद ओके okay. आणि असा समज आहे की शेतकऱ्यांचा की कुंदनवान रोगाला बळी पडतो असं काही नाही तुम्ही बघू शकता कुंदनवान एकदम रोगाला दणकट आहे जबरदस्त असा प्लॉट आहे शेतकऱ्यांचा अशीच ईडी समज आहे शेतकऱ्यांची की कुंदनवान रोगाला बळी पडायला लागले असं काहीच नाही कुंदनवान जबरदस्त असा आहे तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांची ईडी समज झाली की कोण जण रोगाला बळी पडायला लागलेला आहे तसं काही नाही तुम्ही लाईव्ह प्लॉट बघू शकता जबरदस्त असा माल आहे समज झाली शेतकरी